पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आणि घराघरात पाणी साचलं. मात्र पवना नदीला पूर नेमका का आला, पवना नदीच्या पूररेषेत छेडछाड कुणी केली याचा आढावा घेऊया या रिपोर्टमधून.
ही दृश्य आजही डोळ्यांसमोरून जात नाहीयेत. अनेकांची आयुष्याची कमाई या पुरात विसर्जित झाली. तरी देखील पिंपरी चिंचवडकर पुन्हा नव्यानं उभारी घेत आल्या संकटाला विसरून नव्या दिवसाची सुरुवात करतायत. मात्र हे सर्व का घडलं, याला जबाबदार कोण, याबाबत आजही ते अजाण आहेत.
ब्ल्यू लाईन कमी करायचा अधिकार नाही असं मुख्य अभियंता त्यांच्या पत्रात म्हणतात, तरी पण ब्ल्यू लाईन कमी कशी केली जाती, अधिकारी, बिल्डर व मंत्रालय इथे काय चालतं हे माहीत नाही. त्याच्यामुळं ब्ल्यू लाईन कमी केल्यामुळं 2-4 दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड शहरात, पुणे शहरात जो पूर आला, आज पिंपळे गुरवमध्ये त्यांनी कल्पतरू प्रकल्पाने भराव टाकून ब्ल्यू लाईन कमी करून बांधकाम केल्यामुळं त्याचा फटका कासवाडील गावातील पाणी शिरल्यामुळे भरपूर नागरिकांना बसला व त्याचा घरात पाणी शिरल्यामुळे भरपूर नुकसान झाले.
हे ब्ल्यू लाईन बदलण्यासाठी जे काही आदेश दिले, तर महानगरपालिका किंवा पाटबंधारे असेल किंवा बांधकाम व्यावसायिक असेल किंवा रणजित पाटील असेल, यांनी कोणते हितसंबंध जोपासण्यासाठी हे आदेश दिले? जे त्यावेळेस नगरविकास राज्यमंत्री आहेत यांनी आदेश दिले ब्ल्यू लाईन बदलण्यासाठी, तर कोणते हितसंबंध यांनी जोपासले गेले याची संपूर्णपणे चौकशी होणे गरजेचं आहे.
2016 ते 2019 या काळात पवना नदीच्या पूररेषेसोबत छेडछाड करून 29 पेक्षा अधिक गृहप्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. पवना नदीच्या पूररेषेसोबत छेडछाड केल्याचे परिणाम पिंपरी चिंचवडची जनता भोगतीये. मात्र ही पूररेषा नक्की आहे तरी काय हे जाणून घेऊया.
जिथे जिथे पुराचं पाणी हे पोचलं जातं त्या भागापर्यंतची पूररेषा ही तयार होत असते. अशी अचानकपणे पूररेषा, निळी पूररेषा आणि लाल पूररेषा ही बदलता येत नाही.
हे पूररेषा बदलण्याचे किंवा या संदर्भात सर्वेक्षण करण्याचे अधिकार कोणाला असतात?
ही पूररेषा बदलण्यासाठी जलसंपदा विभाग हे नियामक समिती ही राबवत असते आणि नियामक समिती ही सर्वेक्षण करून मागच्या 25 वर्षाच्या पुराचा आढावा घेऊन ही पूररेषा ही नकाशावर प्रतिबिंबित करत असते.
तत्कालीन युती सरकारच्या काळात राज्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे पूररेषेचे नकाशे बदलले असल्याचा आरोप जाणकार करतायत. या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
पिंपरी चिंचवड शहरातील पवना नदी पात्रात झालेल्या पूररेषेच्या छेडछाड प्रकरणी तत्कालीन नगर विकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी दिलेल्या आदेशासंदर्भात आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून या प्रकरणासंदर्भात कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. दरम्यान आम्ही त्यांच्याशी फोनवर चर्चा केली, त्यानुसार ते म्हणाले की ही खूप जुनी गोष्ट आहे, मला या संदर्भात काहीही माहिती नाही. दरम्यान मी असा आदेश दिला होता का हेही ठाऊक नसल्याचं डॉक्टर पाटील यांनी नमूद केलंय.
दरम्यान पिंपरी चिंचवड पालिकेच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष या पुराला कारणीभूत ठरलंय. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाटबंधारे विभागाला जबाबदार धरून हात वर केले.
3, 4, 5 असे काहीतरी 3 इमारती होत्या आणि त्याचं हे होतं, पण त्याची वरची परमिशन महानगरपालिकेनं आता ब्ल्यू लाईन आल्यामुळं ती नाकारलेली होती. त्यानंतर त्यांनी गव्हर्नमेंटकडे अपील केलं 47 खाली आणि त्याच्यावर सुनावणी झाली. त्याच्यावर माननीय मंत्री महोदयांनी आदेश दिला की इरिगेशन विभागाने त्याची परत खात्री करावी आणि अहवाल द्यावा, त्याप्रमाणे महानगरपालिकेने पुढची कार्यवाही करावी. त्याप्रमाणे महानगरपालिकेने इरिगेशन डिपार्टमेंटला कळवलेलं होतं. इरिगेशन डिपार्टमेंटच्या कार्यकारी अभियंत्यांनी महानगरपालिकेला असं नकाशा पाठवला की ती ब्लू लाईन थोडीशी खाली आहे, ज्या इमारती आहे त्याच्या पलीकडे आहे, त्यामुळं महानगरपालिकेने त्याला वरच्या मजल्यांची परवानगी दिली.
महापुराच्या संकटातून पिंपरी चिंचवडकर सुखरूप बचावले खरे, मात्र पूररेषेत उभारण्यात आलेल्या या टोलेजंग इमारती कधीही ढासळू शकतात. त्यामुळे भविष्यातील जीवितहानीला नेमकं कोण जबाबदार असणार हा प्रश्न उपस्थित झालाय. अमरावतीहून शुभम बायस्कारसह सूरज कसबे, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.